नमस्कार. भारतीय दिनदर्शिका म्हणजे आपलं पंचांग हे फक्त तारखा किंवा सुट्ट्या दाखवत नाही, नाही का?
अगदी नाही.
आपल्या श्रोत्यानुसार म्हणजे भारतीय दिनदर्शिका, कालगणना आणि पृथ्वीचक्र आणि हिंदू सण आणि ज्योतिष, अदृश्य विज्ञान यातले काही विचार बघितले तर असं दिसतं की हे वेळ, ऋतू, खगोलशास्त्र आणि अध्यात्म या सगळ्याला जोडणारे खूप जुनं आणि सखोल तंत्रज्ञान आहे.
बरोबर. एक पूर्णपणे वेगळी सिस्टम आहे ही.
आज आपण जरा याच स्रोत्यांच्या आधारे याचा अर्थ उलगडून बघूया का?
हो, नक्कीच.
बरं, भारतात आपण पाहतो मुख्यत्वे दोन प्रकारची कॅलेंडर्स दिसतात. एक चांद्रमान म्हणजे चंद्रावर आधारित आणि दुसरं सौरमान, सूर्यावर आधारित. पण गंमत म्हणजे आपले बहुतेक हिंदू सण किंवा वैदिक ज्योतिष यासाठी एक तिसरीच पद्धत वापरतात, दोन्हींचा मिळाप असलेली चांद्र सौर पद्धत.
हो, ही चांद्र सौर प्रणाली जास्त महत्वाची आहे आपल्या परंपरेत. यात काय आहे की चंद्राच्या स्थितीनुसार महिना ठरतो, साधारण 29.5 दिवसांचा एक चांद्र महिना. आणि याचे दोन भाग असतात. शुक्ल पक्ष म्हणजे जेव्हा चंद्र वाढत जातो पौर्णिमेकडे.
शुद्ध पंधरवडा ज्याला म्हणतात.
अगदी.
आणि दुसरा कृष्ण पक्ष म्हणजे वद्य पंधरवडा, जो अमावस्येकडे जातो. असे 12 महिने एकत्र आले की साधारणपणे 354 दिवसांचं एक चांद्रवर्ष पूर्ण होतं.
आणि इथेच खरी मेख आहे, कारण सौरवर्ष म्हणजे पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला लागणारा वेळ, तो तर 365 दिवसांपेक्षा थोडा जास्त असतो, म्हणजे 365.25 दिवस. म्हणजे दरवर्षी साधारण 11 दिवसांचा फरक पडतो या दोन्ही वर्षांमध्ये. आता हा फरक जर तसाच साचत गेला तर काही वर्षांनी आपले सण आणि ऋतू यांचं सगळं गणितच बिघडून जाईल. होळी उन्हाळ्यात आणि दिवाळी पावसाळ्यात येईल.
अगदी बरोबर पकडलंय. आणि हीच तफावत, हा 11 दिवसांचा फरक भरून काढण्यासाठी आपल्या कॅलेंडरमध्ये एक खास योजना आहे, ती म्हणजे अधिक मास किंवा अधिमास.
अधिक मास ऐकलंय खूपदा. म्हणजे हा एक्स्ट्रा महिना?
हो, दर सुमारे 32.5 महिन्यांनी, म्हणजे साधारणपणे 3 वर्षातून एकदा एक जास्तीचा महिना आपल्या कॅलेंडरमध्ये जोडला जातो. आणि हा कधी येतो हे कसं ठरवतात? काही नियम आहे का?
हो, याचं स्पष्ट खगोलशास्त्रीय गणित आहे. जेव्हा एखाद्या चांद्र महिन्यात सूर्याचं राशी संक्रमण होत नाही, म्हणजे सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जात नाही, ज्याला आपण संक्रांती म्हणतो, तेव्हा तो महिना अधिक मास म्हणून गणला जातो.
अच्छा, म्हणजे हे फक्त कॅलेंडर ॲडजस्टमेंट नाहीये, याला काही वेगळा अर्थ पण आहे का? स्रोतांमध्ये काय म्हटलंय?
हो, आहे ना. याला मलमास असंही म्हणतात, म्हणजे जणू काही नियमित कामांसाठी हा थोडा अयोग्य मळलेला महिना. पण त्याचवेळी त्याला पुरुषोत्तम मास असंही नाव आहे.
पुरुषोत्तम मास.
हो, म्हणजे श्री विष्णूंना समर्पित.
त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ उपासना, जप, दानधर्म यासाठी खूप महत्वाचा मानला जातो. जणू काही देवाने दिलेली एक अतिरिक्त संधी आहे साधनेसाठी.
इंटरेस्टिंग.
आणि एक अजून प्रकार असतो, तो खूपच दुर्मिळ आहे.
क्षयमास.
हो, जेव्हा एकाच चांद्र महिन्यात दोन संक्रांती येतात, तेव्हा तो महिना चक्क वगळला जातो. असं 1983 साली झालं होतं आणि आता थेट 2116मध्ये अपेक्षित आहे म्हणे.
बापरे, म्हणजे किती अचूक गणित आहे हे सगळं. पण ह्या सगळ्याचा आपल्या सणांशी कसा संबंध जोडला जातो? इथेच खरी गंमत आहे ना?
अगदी. अनेक हिंदू सण हे केवळ एका विशिष्ट तिथीला येत नाहीत, तर ते विशिष्ट खगोलीय घटनांशी जोडलेले आहेत. आपल्या स्रोतांमध्ये याची खूप उदाहरणं दिली आहेत.
जसं की मकर संक्रांत, हा तर सरळ सूर्याचा मकर राशीतला प्रवेश आहे.
बरोबर. दिवाळी येते कार्तिक अमावस्येला, महाशिवरात्री येते फाल्गुन महिन्यातल्या कृष्ण चतुर्दशीला, नवरात्री वर्षातून दोनदा येते, साधारणपणे जेव्हा दिवस आणि रात्र समान असतात, म्हणजे शरद आणि वसंत संपाताच्या वेळी.
म्हणजे हे सण म्हणजे निसर्गाच्या मोठ्या घड्याळाचे आकडे आहेत असं म्हणायचं का?
तसं म्हणता येईल. आणि स्रोतांनुसार या प्रत्येक सणामागे काही खगोलीय, ज्योतिषीय आणि काही वेळा तर वैज्ञानिक वाटणाऱ्या संकल्पना पण आहेत. आणि चंद्र जेव्हा स्वाती नक्षत्रात असतो तेव्हा. आणि एक इंटरेस्टिंग उल्लेख असा आहे की आपण जे दिवे लावतो ती आरास केवळ प्रकाशासाठी नाहीये, तर असं मानलं जातं की सूर्य आणि चंद्राच्या एकत्रित गुरुत्वाकर्षणाचा आपल्यावर, आपल्या ऊर्जेवर काही परिणाम होत असतो आणि दिवे लावून तो बॅलन्स केला जातो.
अच्छा, म्हणजे यात एक प्रकारचं एनर्जी बॅलन्सिंग पण आहे.
हो.
ही पारंपरिक समजूत आहे तर.
हो, अशी एक मान्यता आहे.
मग महाशिवरात्रीबद्दल काय? फाल्गुन वद्य चतुर्दशी.
महाशिवरात्रीच्या वेळी पृथ्वीचा जो उत्तर गोलार्ध आहे तो सूर्याकडे एका विशिष्ट कोनात झुकलेला असतो म्हणे. यामुळे एक विशेष प्रकारची ऊर्जा स्थिती निर्माण होते. आणि स्रोतांमध्ये रशियन शास्त्रज्ञांचा संदर्भ देऊन असं म्हणलंय की रुद्राक्षमणी वैश्विक किरणं शोषायला मदत करतात.
अरे वा.
आणि रात्रभर जागरण करण्यामागे काय कल्पना आहे, तर तेव्हा भूचुंबकीय शक्ती वाढलेली असते आणि त्यामुळे कुंडलिनी शक्तीवर, जी आपल्या शरीरातली सुप्त आध्यात्मिक ऊर्जा मानली जाते, नियंत्रण मिळवणं सोपं जातं, असं एक मत आहे.
हे तर खूपच वेगळं आहे. म्हणजे सण हे फक्त धार्मिक विधी नाहीत, तर ते निसर्गाच्या ऊर्जेशी जुळवून घेण्याचे मार्ग आहेत.
असं म्हणायला हरकत नाही, या स्रोतांनुसार तरी.
मग मकर संक्रांतीचं काय? तिळगुळ आणि पतंग?
इथेही तसंच काहीसं दिसतं. असं मानलं जातं की यावेळी पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रात बदल होतात, ज्यामुळे शरीरातला प्राण म्हणजे जीवनशक्ती वाढते.
तिळगुळ खाणं हे हिवाळ्यात वाढलेल्या वातदोषावर नियंत्रण ठेवतं असं आयुर्वेद सांगतं. आणि पतंग उडवणं तो केवळ खेळ नव्हता, हिवाळ्यानंतर जे कोवळं ऊन येतं त्यातून व्हिटॅमिन डी मिळवण्याचा तो एक जुना पारंपरिक मार्ग होता असं म्हटलं जातं.
खरंच की काय? याशिवाय अजून काही उल्लेख आहेत का? कुंभमेळा किंवा ओणम?
वर ठरतात. केरळमधला ओणम सण, त्याचा संबंध राजा महाबलीच्या परत येण्याशी तर आहेच, पण त्याच काळात तिथल्या भूगर्भातील नैसर्गिक किरणोत्सारामध्ये वाढ होते असेही एक निरीक्षण स्रोतात नोंदवलं आहे. आणि गुरुपौर्णिमेला गुरुग्रहाच्या चुंबकीय प्रभावामुळे ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता वाढते असंही मानलं जातं.
म्हणजे थोडक्यात हे स्रोत असं सांगतायत की हिंदू पंचांग हे फक्त वेळेचं गणित नाहीये?
अजिबात नाही. ते याला खगोलशास्त्र, निसर्गाचं चक्र, आपलं शरीर आणि अध्यात्म या सगळ्यांना जोडणारा एक प्रकारचा वैश्विक नकाशा किंवा एनर्जी मॅप मानतात. या दृष्टिकोनातून बघितलं तर हे कॅलेंडर म्हणजे मानवी चेतनेला विश्वाच्या मोठ्या लयीशी जोडण्याचा एक प्रयत्न आहे असं म्हणता येईल.
तर मग याचा अर्थ काय काढायचा आपण? ही जी प्राचीन प्रणाली आहे ती आपल्याला आठवण करून देते की आपलं रोजचं जीवन आणि हे मोठं विश्व हे कुठेतरी एका अदृश्य तालाने जोडलेलं आहे.
बरोबर.
हे फक्त इतिहासातलं ज्ञान नाही, तर आजही निसर्गाच्या लयीशी, खगोलीय घटनांशी आपलं नातं कसं असू शकतं यावर विचार करायला लावणार आहे. जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
की आपल्या आजच्या धावपळीच्या जीवनात आपण नकळतपणे या वैश्विक लयांपासून खूप दूर गेलो आहोत का? आणि त्या लयीशी पुन्हा जुळवून घेण्याचे, पुन्हा कनेक्ट होण्याचे काही मार्ग असू शकतात का, ज्यांचा शोध आपण स्वतः घेऊ शकतो?